चा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बाळासाहेबला ठीक आहे का? नाही की
मुद्दा आता उपस्थित झालेला आहे, त्याच्यावर राजसाहेबांनी पूर्ण विराम दिलेला आहे. कबर हटवायची का? कबर ही आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवली पाहिजे. आपण प्रतापगडावर प्रतापगडाच्या पायथ्याशी बघतो, अफजल खानाची कबर आहे ती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं, आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे ती शंभर टक्के, ती तर नक्की गोष्ट आहे. तेव्हा ही बी कबर जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जी दाखवायसाठी आपण ठेवलेली आहे, ही का काढण्यात काहीच तथ्य नाही. जे कोणी पक्षातले कोणी बाकीचे कोणी ओरडत असतात कबर उखडून टाकली पाहिजे, हे केली पाहिजे, हे दहा दहा खोटं आहे, चूक आहे आणि करणं योग्य नाही. कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत, तर इथं या मातीत आपल्या महाराष्ट्रात गा गाडलेला दाखवणार आहोत. जी पुस्तकात वाचतो आपण, जे आपल्या येणाऱ्या ला चौथीच्या चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे, येणाऱ्या पिढीनं आपण हे दाखवणार किंवा हा औरंगजेब मराठ्यांवर चाल करून आलेला, शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही. शेवटी तो विचार मारायचा तर सोडाच, शेवटी महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला. ती आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जे मागं लावलेले आहेत, असे आपण इथं आमच्या सोलापूर आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत. आणि महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं खुलताबादला जातो रस्ता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत. आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा घेतला पाहिजे की औरंगजेबाची कबर ही राहिलीच पाहिजे, ती न काढता ही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे. या मताचं तर आम्ही मराठा नवनिर्माण सेनेचे सर्व कुमार सैनिक आहोत राजसाहेबांच्या.
एकच भूमिका आहे की परवा गुढीपाडव्याच्या सभेला राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी की जी तिथली जी कबर आहे औरंगजेबाची, ते आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले, शिवाजी महाराज लढले, तर त्याला तिथं महाराष्ट्रातच गाडला गेला तो, म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली, काढून फेकली, तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे? आमचं हे म्हणणं आहे.
अ, एक
आम्हाला कोणाला काही सांगायचं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे. जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे, ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं, तो औरंगजेब इथंच गेला, इथंच त्याला गाडला गेला महाराष्ट्रात. त्याची ते खुल-, खुलताबादला कबर आहे. म्हणून आम्ही असा बोर्ड लावला की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे. आणि तिथं जे महाराजांचं जे ल-, जे प्रतीक आहे, ते जे आपले तीन राणा, अ, ताराबाई, ताराराणी, स-, राजाराम महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज च्या विरोधात तो लढला, तो इथंच संपला आणि इथंच तो गाडला गेला महाराष्ट्रामध्ये. हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे आणि हे, हे जे पुढच्या पिढीला दाखवायचं आहे, म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत.
बॅनर.
ते इथून तामलवाडीपर्यंत आमच्या सोलापूर विभाग येतो, इथून ओळ्याला बॅनर असणार आहे, ओळ्यातून पुढे तामलवाडीला सुद्धा बॅनर असणार आहे.